हवा घाल, हवा घाल. त्याची रसवंती बंद पडली रे, रसवंती बंद पडली. तोंडावर रोपडी ठेवा याच्या. लय बोलायला लागला तो. ठेवा त्याच्या तोंडावर. हाय. हा? दूर ठेवली पाहिजे त्याच्या तोंडावर. लय बोलायला लागलास तू.
काय म्हणतो रे?
काय रे?
जागा बेकार आहे रे.
जागा बेकार आहे? मग काय करायचं?
मला देऊन टाक.
तुझ्या बापाची आहे काय? तर तुझ्यावर, तुझ्या तोंडावर बी ठेवायची.
नाही.
नको ना? हा, त्याच्या तोंडावर ठेवा, लय बोलतोय तो. घेऊ बघ, घेऊ बघ.
कुठे बुटकं? ए, इकडे. तुला अक्कल कधी यायची रे?
झालं काय?
अरे, मी गावचा सरपंच आहे.
काय म्हणतो काय?
मग कोण आहे?
तू गावचा सरपंच आहे?
पाड खाली.
खरं सांग, तुला कोणा काढलं?
क्या बोला नी? क्या बोला नी? सरपंच आगे बढ़ो, हम तुम्हारे मागे हैं.
ए, मागे, मागे करा चला तू.
माग सर, ए. मागे म्हणतो, माग. का रे दात वाश्या?
काय रे?
या बायला पुढे मी नमस्कार करतोय.
हा.
पाठीमागून मला काय करत होता?
अरे बाबा, मी पाठीमागून राम राम घालू.
हो, राम राम घालतो का ट्रॅक्टरला टायरी होती तू?
ओ, हेमंत कुमार.
बोला ना.
एक डायरी आणि पेन घेऊन या.
डायरी पेन? हा. आता त्याला कशाला?
याच्या लागायची तारीख मांड.
लागायची तारीख मांडतो. तिला काय कमायचं रे? मला कुठला?
Shut up! बोलू नका. Shut up! बोलू नका. Shut up!
ए भाऊ, शब्द तोडू नको, शब्द तोडू नको. माहित आहे ना, केस तोड होईल.
त्याच्या गोळ्या आरडू नको जास्त. आरडू नको.
जीव निघून जाईल तुझा. का बस. ए, नालायक कुठला काळ्या, मध्ये मध्ये बोलू नकोस. शांत राहा. नालायक कुठले? बेशरम.
गाढव.
घ्या, घ्या त्याच्याकडनं उद्घाटन करून, टोचून घ्या त्याच्याकडून. आईला आपल्या आपल्या, आपल्या आपल्या.
आपल्या आपल्या.
सल्ला.
सल्ला.
महत्वाचं.
महत्वाचं.
कुणाला सांगू नको.
काय सांगू नको?
तुला लागला तो.
का बस.
अरे वा. गपचीप बस. असं बोलू नये.
बोलू नये.
आपले मालक आहेत.
आहेत.
अरे वा.
वा रे वा.
लागला तुला? ते लागला ना, तेवढं त्यांनी पाहिले ना. काही म्हण बरं का?
अरे.
मी जरा किरकोळ आहे.
किरकोळ.
मला एकदाच लागला.
एकदा.
तुला चिकलं रे. हे, दोनदा लागला तुला. ते लागला ना तेवढ्यात. काही म्हण बरं का?
काय रे?
तुझा दिवस बाळापणाचा केव्हा येणार आहे? तुला ते लागल्यावर काय खावं वाटत नाही.
होय. तुला काय खावा
बाळ तू धुवायला तूच राहतो.
नाही तसं करीन बरं का.
हा.
एक काम कर, मला एकदा लागलाय, तुला दोनदा.
काय? हा. बर.
माझं 100, तुझे 200, 300 रुपये दे.
हा. मर ना तिकडे तू.
अजून बाळा बोल.
ग बस. ए बुट्ट्या, काय करतो?
अरे बाबा, ती बाई माझ्याकडे पाहून कचकच करायला लागली का?
बर, तुला कसं होतंय?
मला कसं होतंय?
कसं?
मला असं ख्याती होतंय, ख्याती लवणी.
खेचलं नाही होतंय?
हा, माझ्या वाटायला किती दगडा जाऊ ते मुखाचा.
पण मी म्हणतो तुला का नाही खेचलं नाही होतंय? लव चुबक या बाईकडं बरं असलं तर असलं लव चुबक, तुलाच काय खेचलं नाही होतंय
हा, शाबास. मला काय ख्याती होतंय?
का?
कारण की माझ्याकडे लोखंडाचा तुकडा आहे ना.
तुकडा आहे बांगाडावाला इक ना, नाही तर घिसाडायला दे चांगला तापून लाल करेल बघणार आहे.
तिला दिला, तिला दिला, तिला. हा,
आ हा हा, का बाता काय बाई आहे, काय बाई आहे, जस काय दिसायला तुझी आई आहे.
काय बाई आहे, काय बाई आहे? हा, माझी आई आहे.
आई आई मम्मी होतो ना तुझा पप्पा.
तू माझा बाप होतो का? वा वा पप्पा, ए पप्पा, बाबा खटकतच मुद्री पप्पा मागलो मारा गप्पा.
ओ काय म्हणस रे म्हणा डुबड्या. ओ
आला पप्पा म्हणून हो करतो मध्ये.
बघता बघता म्हणतोय पप्पा काय म्हण बरं का. अरे भाऊ तेच होणार, 2 मिनिटं 2 मिनिटं तेच होणार आहे. बरं काकडे, त्या बायचं गाणं आवडलं का तुला?
हा, काय रे, काय आवाज आहे रे?
काय त्या बायचा आवाज कसा रे?
मधुर मंजूर कावळ्यासारखा.
मधुर मंजूळ कोकणी सारखा. बाय पटली?
पटली
ए गप खलास करीन तुला.
तू काही म्हण, तुला मी 200 रुपये देतो.
हा शाबास.
200 म्हणजे एवढं आपलं राज्याला जमून दे.
हा यासाठी मला आणला का इथं जमून द्यासाठी?
काय का बरं,
नाही नाही, जमून दिला असतं मग त्याचा काय उपयोग आहे?
का बरं?
जाऊ दे, तू माणसात नाही म्हणजे मोठ्या लोकांना तुला आम्ही आता 250 रुपये देतो.
हा बोल. हा याकने आलं थोडं हागली गेली फार मजा पाहू आणि पाहू टाकली एक
त्या बायचा गुफा.
खुशाल म्हणतो गु खा.
नालायक.
अरे गु खायला ते काय काकडे आहे का?
ए शांताला त्या बाईची ओळख करून घेतो. ओ नमस्ते बाई.
कोण तुम्ही?
गुंड
कुंडेवाडीचे, कुंडेवाडीचे.
इथे कशाला आले?
एक मारा तुझ्या मायतीला ताई हानी तुझ्या बस एक बार वर, वर तिकडं. आणि बस.
ओ बुट्ट्या, ती केवढी तू केवढासा, एक फाईट मारा तुला मुंबईला पाठवते का?
तिला म्हणा हळूच मार, मला इथं फाट्यावर उतरायचे.
पाठ्यावर उतरतो. ओ बाई, आम्ही कार्यकर्ते मंडळी तुमच्याकडे मुलगी करत ना, मुलींचा परिचय लगेच गाण्याला सुरुवात करा.
असं म्हणताय का?
हो
मग चला अजून तुम्हाला मी दोन चार गाणे ऐकवते.
चला लगेच.